C Marathi, चर्चाही होणारच.
जनता शासन दरबारी समस्या मांडते, मात्र त्या कधी सुटतील याची काही शाश्वती नसते. याशिवाय समस्यांवर काय कारवाई होते याबाबत जाणून घेणं सामान्य नागरिकांसाठी तारेवरची कसरत असते. आता मात्र यावर उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्री सचिवालयानं विशेष प्रणाली विकसित केली असल्याची माहिती कर्नाटक राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी यांनी तालुकास्तरीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन जनतेच्या समस्यांवर निरसन करून माहिती दिली आहे. सिद्धापूरवाडी, तालुका चिक्कोडी येथे चिक्कोडी उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक अर्चना साने, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार बागाई यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांसमवेत जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी समाज कल्याण विभागाकडून अनुसूचित जाती आणि जमाती समुदायांना उपलब्ध असलेल्या सरकारी योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या. चिक्कोडी सरकारी रुग्णालयात स्कॅनिंग मशीन नसल्याचा आरोप आहे. डॉक्टर आणि कर्मचारी सिझेरियन झालेल्या मातांच्या नातेवाईकांकडून प्रत्येक प्रसूतीसाठी सात ते दहा हजार रुपये मागणी करत असल्याचा आरोप करताना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार बागाई म्हणाले, या प्रकरणाची तात्काळ चौकशी केली जाईल आणि कठोर कारवाई केली जाईल. अशा चुका पुन्हा होणार नाही त्याची काळजी घेऊ, असं ते म्हणाले. यावेळी शासनाच्या प्रत्येक विभागातील योजनांची माहिती D D P I R S Sitaram, तालुका पंचायत सहाय्यक संचालक शिवानंद शिरगावे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार बागई यांनी दिले. भीमा गर्जना संघटनेचे राज्याध्यक्ष युवराज कांबळे, अंकली ग्रामपंचायत अध्यक्ष बाळासाहेब बाळाप्पा उमराणी, रणजित शिरशेठ, देवराज कांबळे, बसवराज कांबळे यांच्या अंकली ग्रामपंचायत विकास अधिकारी तलाठी उपस्थित होते. सभेचे स्वागत महादेव कोळी, सूत्रसंचालन भरत कलाचंद्र यांनी केलं, तर आभार मुकेश कुमार लबुगोळ यांनी मानले. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.